आता विषय असा आला आहे की तुळजापूर तालुक्यातल्या अनुकृत वीटभट्ट्या बंद करा ही आमची प्रमुख मागणी होती आणि जे अधिकारी ह्या वीटभट्टीला टाळाटाळ करतात किंवा तहसीलदार असो किंवा प्रदूषण महामंडळ असो त्यांच्यावर गुन्हा दाखल करा हे आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या तर आता विषय असा झाला आहे की कलेक्ट्र ऑफिसला पण त्याची माहिती नाही आहे की कोण कुणावर गुन्हा दाखल करायचा ही लज सगळ्यात मोठी गोष्ट आहे तरी आता मॅडमनं सगळ्या अभ्यास करून किंवा पत्रव्यवहार बघून मॅडमनं असा आदेश काढला की पंधरा दिवसाच्या आत तुळजापूर तालुक्यातल्या जेवढ्या वीटभट्ट्या आहेत कुठलाही विलंब न राहता वीटभट्ट्या सील करा डिप्टी कलेक्टर न असा आदेश काढलाय की तहसीलदारला की सगळ्या वीडभट्ट्या त्यांनी सील करा किती दिवसासाठी पंधरा दिवसाच्या आत सील करा जवळ तो निर्णय येत नाही की कुणी वीटभट्ट्या आदेश म्हणजे जो जी माहिती आहे जी आर आहे की तहसीलदारनं करायची का प्रदूषण महामंडळाने करायचं जवळ येत नाही तर सगळ्या वीटभट्ट्या बंद राहणार आहेत असं त्यांनी आम्हाला लिखित स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे आणि गुन्हा कुणाला दाखल करायचा आहे ही दुसरी मागणी आमची की ज्यावेळेस कळ की जी आर तहसीलदार साहेबाकड असेल किंवा प्रदूषण महामंडळाकडे त्यावेळेस त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला असं त्यांनी आमील स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे त्यामुळे आम्ही आज आमच्या सरपांच माघार घेतला या संदर्भात आदेश त्यांनी कुणाला देण्यात आलेले आहेत तहसीलदार साहेबाला आदेश दिलेला आहे आणि प्रदूषण महामंडळाला माहिती सुद्धा त्यांनी एक लेटर काढले म्हणजे एकंदरीत उद्यापासून